भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांना मान मतदारसंघातून मीच मोठं केलंय त्यांना मीच काँग्रेसची उमेदवारी देऊन त्यांना आमदार देखील केलंय मात्र ही माझी सर्वात मोठी चूक होती असं म्हणत राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मानच्या जनतेची जाहीर माफी मागितली आहे तसेच मान तालुक्यातील दहिवडी येथे आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेसच्या जनसंवाद मेळाव्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बोलत होते त्यावेळेला त्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावरही टीका केली आहे माजी मुख्यमंत्री राहिलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांनीच असं वक्तव्य केल्यानं त्यांच्या वक्तव्यानं जयकुमार गोरे यांना येणारी विधानसभेची निवडणूक मोठ्या अडचणीची असणार असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोठं षडयंत्र रचल्याचं आता दिसू त्यामुळे हे षडयंत्र भेदून जयकुमार गोरे पुन्हा आमदार होणार का हे आता पाहावं लागणार आहे

selamat datang ke pengguna